परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री महम्मद बिन अब्दुल रहमान बिन जासीम अल थानी यांची दोहा इथं भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी द्विपक्षीय सहकार्याबद्दल फलदायी चर्चा झाली. त्याआधी क्वाडच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड परराष्ट्र मंत्र्यांनी संयुक्त निवेदन जाहीर केलं. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य आणि प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाड महत्वाची भूमिका बजावत आहे, असं जयशंकर यांनी म्हटलंय. ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग, जपानचे परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्यासोबत या प्रदेशाच्या गरजा पूर्ण करायच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला. क्वाड देश आता हिंद प्रशांत क्षेत्राच्या पलीकडे जाऊन भागीदारांसह एकत्र काम करत आहेत. हवामान बदल, कर्करोग आणि साथीच्या रोगांशी लढा देण्यापासून ते दर्जेदार पायाभूत सुविधा, दहशतवादाविरोधातले प्रयत्न आणि सायबर सुरक्षा यापर्यंतच्या जटिल आव्हानांवर मात करण्यासाठी कार्यरत आहेत, असं या निवेदनात म्हटलंय. क्वाड क्षेत्राच्या भविष्यातील गरजांना प्रतिसाद देण्यासाठी एकत्र काम करायची वचनबद्धता देखील या निवेदनात दर्शवण्यात आली आहे.